I B seven news, आवाज नव्या युगाची.
आदिवासी सामाजिक कृती समितीचे जिल्हा परिषद अमरावती कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू. पेसा अंतर्गत मेळघाटातील रिक्त पदावर स्थानिक अनुसूचित जमातीच्या डी एड आणि बी एड धारकांना कंत्राटी शिक्षक पदावर नियुक्त करण्यात यावी. सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये ऑनलाईन बदली झालेल्या शिक्षकांना मेळघाटातून कार्यमुक्त करण्यात यावे आणि बिगर आदिवासी क्षेत्रातील बदली झालेल्या शिक्षकांना मेळघाटात पेसा क्षेत्रात पाठवण्यात येऊ नये. मेळघाटातील अनुसूचित जमातीच्या डी एड व बी एड उमेदवारांकरिता T E T, C T E T शिथिल करण्यात यावी. मेळघाटातील कंत्राटी शिक्षक भरती प्रक्रिया तत्काळ सुरू करावी, अशा विविध मागण्यांसाठी साखळी उपोषणाला सुरुवात झाली असून आदिवासी सामाजिक संघटनेचे पदाधिकारी दिलीप जावरकर सर, रामकिशन जांबू, अर्जुन युनाते, पंकज वेराटे, अनिल भिलावेकर, सुरेश पटेल सर, अशोक कासदेकर, सुरेश बेठेकर, दयाराम सेलोकार, श्री भिलावेकर, राजकुमार मावसकर, रवी मडावी, प्रेमलाल पटोरकर इत्यादीसह या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. संदीप वानखडे, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news, Amravati.
जिल्हा परिषद कार्यालयासमोर साखळी उपोषणाला आदिवासी बांधव बसलेले आहेत, तर आपण ते का बसले आहेत तर ते जाणून घेऊया. आपण का बसले आहेत इथं?
अ, आम्ही एक, अ, मेळघाटातील पेसा क्षेत्रांतर्गत डी एड बी एड बेरोजगार विद्यार्थी आहे, आठशे शहाऐंशी विद्यार्थी आहे. आम्ही शासनाकडून हेच माग करत आहे की बा जसं पालघरमध्ये डी एड बी एड विद्यार्थ्यांना त्यांनी टी ई टी सी ई टीचा अट अट शिथिल करून त्यांना सेवेत सामावून घेतलेलं आहे, तरी आमची मेळघाटातील हेच मागणी आहे बेरोजगार विद्यार्थ्यांचा की जे जे बी एड डी एड जे बेरोजगार विद्यार्थी आहे त्यांना टी ई टीचा अट शिथिल करून कॉन्ट्रॅक्ट शिक्षक या पदावर नियुक्ती द्यावी, ही आमची मागणी आहे.
वर्षापासून पेसा अंतर्गत भरती करण्याची मागणी होती, परंतु काही अ, जिल्हा प्रशासन असेल किंवा स्थानिक प्रशासन असेल, इथल्या मूळ आदिवासी अ, विद्यार्थ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेत नाही. आता महाराष्ट्र शासनाने एक पत्र काढलं का कंत्राटी पद्धतीने आदिवासी विद्यार्थ्यांची डी एड बी एडवाल्यांची पदभरती करण्यात यावी. आता हे काम आहे इथल्या सी ओ मॅडमचं, परंतु सी ओ मॅडमची मानसिकता दिसत नाही आदिवासींना न्याय देण्यात दे- दिला पाहिजे बाबा म्हणून.
त्याच्यामुळे विद्यार्थी आमचे डी एड बी एड करून का- कित्येक विद्यार्थी असे बेरोजगार पडलेले आहेत. काही विद्यार्थी तर रोडवर काम करते, काही विद्यार्थी वीटभट्टीवर काम करते, परंतु जिल्हा प्रशासनाला हे कळत नाही का ज्या पेसा क्षेत्रामध्ये आदिवासीचं अस्तित्व आहे, आदिवासीसाठी राखीव ठेवलेलं आहे, त्या राखीव क्षेत्रामध्ये आदिवासीला स्थान देण्यात यावं, आदिवासी विद्यार्थ्यांना तिथं अ, रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा, अशी कुठलीही स्थानिक प्रशासनाला वाटत नाही. त्यामुळे आजपासून आम्ही हे अ, साखळी उपोषण सुरू केलेलं आहे अ, कृती अ, अ, कृती अ, आपला मेळघाट कृती समितीतर्फे. आणि या समितीतर्फे हे जर आंदोलन तुम्हाला जरी छोटं वाटलं तर येणाऱ्या काळात मोठं होणार आहे, कारण की हजारो विद्यार्थ्यांच्या ह्या पोट पाण्याचा प्रश्न आहे, हजारो हजारो विद्यार्थ्यांचा शैक्षणिक आपला हजारो विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रश्न आहे, हजारो विद्यार्थ्यांच्या जीवनमानाचा प्रश्न आहे. कारण की <clears throat> मेळघाटमध्ये काही इथून शिक्षक अ, ते प्रोव्हाइड करतात किंवा तिथं बदली होते, बदली झाल्यानंतर तिथले शिक्षक तिथं राहत नाही, ऑलरेडी ते अमरावतीत राहतात आणि फुकटचा पगार काढतात. त्यामुळे आमच्या ज्या विद्यार्थ्यांना जे शिक्षण भेटायला पाहिजे ते शिक्षण तिथले विद्या तिथले शिक्षक देऊच शकत नाही, तिथले जे प्रॉपरमधले जे शिक्षक आहे अमरावती जिल्हा अमरावती शहरामधले. म्हणून आमची एक मागणी आहे का स्थानिक प्रशासनाने महाराष्ट्र शासनाने इथला मोठा जी आर काढल्यानंतर का आदिवासी विद्यार्थ्यांना बी एड झाल्या धारकांना कंत्राटी पद्धतीने लावण्यात यावं, हे आमची मागणी आहे. कारण की पालघरमध्ये हजार हजारो विद्यार्थ्यांची कमसे कम अठराशे विद्यार्थ्यांची कंत्राटी पद्धतीने ऑलरेडी तिथे नियुक्ती झालेली आहे, परंतु हे नियुक्ती करण्यासाठी तयार नाही. म्हणून या सीओ मॅडमच्या विरोधात आमचं आंदोलन सुरू झालेलं आहे. हे जर या आंदोलनाची अ, दखल त्यांनी जर लवकरात लवकर घेतली नाही तर मोठ्या भयंकर स्वरूपाचं आंदोलन आम्ही तो उभं करू.
तर मेळघाट एरियामधील डी एड बी एड झालेले विद्यार्थी यांना कंत्राटी पद्धतीने ड्युटीवर लावण्यात यावं यासाठी अ, हे साखळी उपोषण अमरावती जिल्हा कार्यकारी अभियंता यांच्या कार्यकारी अधिकारी म्हणजे जिल्हा परिषद यांच्या गेटसमोर चालू आहे. तर जर असं यांनी केले नाही आणि डी एड बी एड झालेल्या विद्यार्थ्यांना ड्युटीवर जर लावले गेले नाही तर आंदोलन तीव्र करू असे दादांचे मत आहे. आय बी सेवनसाठी जिल्हा प्रतिनिधी मी संदीप वानखडे.
आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.